केला की या मोर्चाला विरोध केला की अशा पद्धतीचा मोर्चा व्हायला नाही पाहिजे. आणि खरोखर या सर्व आमच्या चिपळूणमध्ये दोन्ही समाजामध्ये एक चांगला सलोखा आहे. आज जर साहेब, आज शे दीडशे लोकांनी काल कोणत्या प्रकारची परवानगी नसताना जे भास्कर वसंत जाधव अविचारात बोलले, आम्ही शिवसैनिक आहोत, आम्ही केसला घाबरत नाही, आमच्या अनेक गुन्हे, आणखी चार गुन्हे होतील, आम्ही देखील त्याच पद्धतीने उत्तर देऊ. ते दीडशे लोक घेऊन तर आम्ही हजारो लोक घेऊन उतरू, रस्त्यावर उतरू आणि मग तो काही त्यातनं जे काही निर्माण होईल त्याला प्रशासन जबाबदार राहील. म्हणजे प्रशासन त्यांना जर, जर त्यांना परवानगी नव्हती तर त्यांचा काल उद्या अटकाव करायला पाहिजे, काल मोर्चा होऊन द्यायला नाही पाहिजे साहेब.
मोर्चा होताच का नाही?
साहेब, मोर्चा
त्यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे.
त्यांना अटक करायला पाहिजे होती.
तुम्ही त्यावेळेला घेऊन त्यांना अडवलं पाहिजे.
प्रशासन का गप्प बसलं?
आज आपण मंत्रालयाकडे जात असताना असे मोर्चे अडवले जातात. एका माजी मंत्र्याच्या विरोधात अशा पद्धतीचं वातावरण क्रिएट होताना आणि आज ज्या वेळेला तिथली परिस्थिती अशी आहे की आपण जमावबंदीचा आदेश असताना असं होतंय आणि वातावरण बिघडवण्याचा एक जातीय त्याच्यातून एखादी समीकरण किंवा भडका होऊ शकतो हे माहीत असताना आपल्या प्रशासनानं कुठलीच ॲक्शन घेतली नाही.
आपण
आपल्याला अडवायला पाहिजे होतं त्यांना, त्यांना तुम्ही कसं काय
साहेब, आमचं तर आमचं तर असं म्हणणं आहे, एक मिनिट, आमचं म्हणणं असं आहे ना की कोणती ताकद आहे की त्यांना चालवते की सामाजिक स्वरूपात सलोखा बिघडून इथं वातावरण बिघडवण्याचं काम करतात.
भाषण केलं कसं मला सांगा बरं, हे हा काय साधा मोर्चा
ज्यांच्या नेतृत्व ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज आज आम्ही इथे आपल्या परवानगी दिलेली नव्हती, जमावबंदी होती. या दोन गोष्टी असताना बहादूर शेख पासून पोलीस संरक्षणामध्ये शिवीगाळ करत संपूर्ण रस्त्यावर लोकांना ऐकणाऱ्यांना लाज वाटत होती. अशा पद्धतीने मोर्चा असताना आता यादव साहेब म्हणाल्याप्रमाणे बहादूर शेख पासून दहा शंभर पावलं चालल्यानंतर जरा का साहेब अडवण्यात आलं नाही, एवढं कृपया आम्हाला सांगा, मग आपण पुढची चर्चा करू.
नुसतं बहादूर शेख नाही,
करूया.
बाब्या, दोन मिनिटं बाब्या.
रॅली काढू.
विषय असा आहे साहेब, हे कोणतरी ना मुद्दाम त्यामध्ये खडा टाकून म्हणजे तुम्ही शिवत द्या त्या आणि आम्ही मग शिवसैनिक चिडलो की तिथं मारामार व्हावी, मारहाण व्हावी, हे हेतू पुरस्कार केले.
आम्ही साहेब संयम राखून
आम्ही संयम राखला, आम्ही आम्ही- आम्ही कधी भानगडी करू शकतो, पण आम्हाला सांगण्यात आलं होतं हे काय नाही, जाऊ दे शांत. आता हे जे मगाशी प्रशांत यादव म्हणाले की आपण तो मोर्चा आपण का थांबवला नाही, का पोलिसांनी का थांबवला नाही? आपण एकदा आम- आम्हाला सुद्धा पत्र येतं की आमच्या घरी पत्र येतं की तुम्ही असं असं करू नका, आम्ही शांततेत तो विषय संपवतो. मागे मोर्चा काढणार होता, उद्धवजींनी स्पष्ट सगळ्यांना आदेश केला की असे मोर्चे काढायचे नाही, आम्ही थांबवले. मग हे असं का घडतं? म्हणजे मुद्दाम दंगली घडवायची आहेत का?
नाही, पहिलं आपण जे काही दहा तारखेला एक मोर्चा होता आणि बारा तारखेला, या दोन्ही मोर्चाला पहिल्यांदा पोलिसांच्या एन ओ सी मिळाल्या होत्या आणि आपण दोन्हीला परवानगी दिली होती. त्याच्यानंतर पोलिसांनी त्या तो काही जो काही गुन्हा झाला असेल त्याच्यातले आरोपी पकडले आणि त्याच्यातले जे काही त्यांच्या तपासात काही गोष्टी त्यांच्या त्यांच्या असतील त्यांनी त्या या मोर्चाला त्यांनी परवानगी देऊ नये अशा पद्धतीचं पत्र आपल्याला दिलं. आपण दहा तारखेलाच या परवानगी दहा तारखेला या मोर्चाला परवानगी नाही या पद्धतीचं परवानगी आपण नाकारलेली आहे, पोलिसांना झाली. आता त्यातही त्यांनी काढल्यानंतर त्यांना कुठले कलम लावता येतील आणि म्हणजे कठोर कशी कारवाई करता येईल पोलिसांशी आम्ही ते चर्चा करू की याच्यामध्ये हा मोर्चा कशा पद्धतीने का निघाला आणि त्याच्यामध्ये
ओ साहेब, हे काय म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोगावला साहेब, काळ सोगावला.
साहेब, हे तुम्ही
पोलिसांनी स्पष्ट भूमिका घेतली ना,
त्यांना इथपर्यंत मोर्चा येतो तुम्ही.
साहेब, एक
तुम्ही एक मिनिट, एक मिनिट.
आपल्याकडनं आपल्याकडून परवानगी नाकारली, बरोबर आहे.
नाकारली, परवानगी नाकारलेली आहे.
परवानगी नाकारल्याची प्रत पोलीस स्टेशनला गेली.
हो.
पोलीस स्टेशनला प्रत गेल्यानंतर ज्या ठिकाणून मोर्चाला सुरुवात झाली त्याच ठिकाणी तो मोर्चा थांबणंच गरजेचं होतं. तो मोर्चा तो मोर्चा तुम्हाला तुम्हाला त्यांनी कालच संध्याकाळी सादर करायला हवा होता ना.
पोलिसांकडून तो अहवाल घेईल की तुम्ही थांबवला का नाही?
हा मुद्दा एक झाला.
तुम्ही जे अहवाल सांगता, तुम्ही किती क्विक डिसिजन घेऊ शकता याची मला कल्पना आहे. आतापर्यंत तुम्ही घेतलेले आहे. ही गोष्ट काही तुमच्या नजरेआड नजरअंदाज करण्यासारखी नव्हती आणि तुम्ही करणारे नाही, पण तुम्ही घेतलीत नाही. मी निश्चितपणे तुम्ही घेतली म्हणजे तिथून चालत इथपर्यंत येतो.
नाही, घ्यायचा विषय नाही, नाही मोर्चा
एखाद्या समाजाच्या विरोधात, एखाद्या नेत्याच्या विरोधात अशी बदनामी करत शिवीगाळ करत येताना आपल्यापर्यंत
साहेब, कालचा आता आम्ही संयम ठेवला ना, जर संयम आमचा सुटला असता काय प्रकार घडला असता, त्याचा मोठं वळण लागलं असतं ना.
नाही, नाही, मला हे बघा साहेब, तुम्हाला आणि आम्हाला पुढच्या सगळ्या गोष्टींना काम करायचं आहे.
साहेब आम्हाला साहेब आम्हाला पन्नास फोन आले, तुम काय तुमच्या नेत्यांना शिव्या जाता, तुम्ही काय झोपलेत काय?
मला सांगा, चोवीस तास तुम्हाला आणि आम्हाला एकमेकाला फेस करायचं आहे.
म्हणजे कुठे पिसळायचा विषय आहे ना आणि चिडले असते तर मग तेवढा पडलं असतं.
उद्या आमच्या अडचणी आल्या, तुम्ही येणार आहे, तुमच्यावरती अडचण आली, आम्ही उभे राहणार आहे. अशा परिस्थितीमध्ये ही ज्यावेळी गोष्ट घडते ते तुम्ही साधारण लगेच ऍक्शन तुम्ही डीवायएसपी ना बोलायला पाहिजे होतं की आता कसं काय
आले ना मला फोन, हे तुम्हाला
एक्झॅक्टली.
चालत आलाय म्हणून. आज तुम्ही अहवाल मागताय असं.
तर धन्यवाद. ही पहिली गोष्ट ते ते केलेलं आहे. आणि या तपासातल्या पण काही गोष्टी ह्या ज्या त्यांनी त्यांची जी पहिली मागणी होती की एक महिन्यापासूनची मागणी की ह्याच्यासाठी अॅट्रॉसिटी गुन्हा करा, हे करा, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची कारवाई पोलिसांनी त्याच्या सांगण्यावरून किंवा त्यांच्या खोट्या आरोपावरून केलेली नाहीये. हे हे पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा आहे की त्याच्यातले आरोपी अटक केलेले हळूहळू त्याच्यातल्या पुढच्या गोष्टी समोर येतील की ज्याच्यामध्ये काय सत्यता आहे ती बऱ्यापैकी काही लोकांना कळली असेल, ती सत्यता आणि कुठपर्यंत ती जाऊ शकेल ह्या सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित तपास सुरू आहे.
साहेब, आम्हाला या सगळ्यामध्ये एकच विषय आहे की आतापर्यंत तुम्ही प्रत्येक वेळेला प्रत्येक क्षणी योग्य वेळेला योग्य डिसिजन घेतलात.
त्या
कालच्या वातावरणाची आपल्याला कल्पना होती, प्रशासनाला कल्पना होती. अशा पद्धतीचं वातावरण दूषित करण्याचं जे चित्र आहे हे कित्येक दिवस रंगवलं जातं हे आपल्याला माहीत होतं. आमचं म्हणणं होतं की पोलीस स्टेशनच्या बाहेर सुद्धा जर ते भाषण करत असतील तर तिथल्या तिथे अटकावायला पाहिजे. काय होतं की या सगळ्यांची कुणीतरी अशा पद्धतीचे उठसूट उठला कोणावरती करत गेला तर ही आपली संस्कृती नाही, तुम्ही एक आतापर्यंत करून दिलेली नाही, म्हणून आम्ही आज
साहेब, आता
नाही नाही नाही
तुमच्याकडे
आमच्या नेत्यांनी लोकांना, आमच्या कार्यकर्त्यांना सांगितलं समजून टाका म्हणून.
नाही नाही मला काय आहे आता आता
जर सांगितलं नसतं ना तर कालचा प्रकार वेगळा होता, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगळ्या प्रकारचा मेसेज गेला असता आणि जे सामाजिक गालबोट कधी लागलं नाही चिपळूणमध्ये ते लागलं असतं साहेब.
नाही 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 लक्ष द्या. मी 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 नाही नाही इमिडिएट इमिडिएट डीवायएसपी आणि नाही नाही
कमीत कमी तिथं थांबवायला सांगितलं असतं ना, तुम्हाला परवानगी नाही, तुम्ही थांबलं पाहिजे.
आणि साहेब पोलीस भाषण करत ते पोलीस.